सोलापुरातील ज्येष्ठ नगरसेवक सुरेश पाटील यांनी आपल्या प्रभागामध्ये सुरू केलेल्या जनसेवक आपल्या दारी या योजनेस मोठा प्रतिसाद मिळत आहे. नुकताच त्यांनी आणखी एक मेळावा घोंगडे वस्ती भागामध्ये घेतला. घोंगडे वस्ती भागातील भाजी मार्केट, शाकंबरी देवी मंदिर, हनुमान मंदिर परिसरात अवैध धंदे सुरू आहेत. येथील अतिक्रमण हटवा तसेच मूलभूत सोयीसुविधा द्या अशी मागणी भाजप ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष जनसेवक सुरेश पाटील यांच्याकडे जनतेने केली आहे. यावेळी शाकंबरी देवी मंदिराचे ट्रस्टी माजी नगरसेवक श्रीनिवास कोंडी, ट्रस्टी मल्लय्या मारता, चंद्रकांत पासकंटी, परशुराम संधू पाटला, किसन घोडके, साहेबांना गालपल्ली, अंबादास नाटीमेटला, संदीप महाले, रवी गड्डम, राजांना सिद्राल, नागेश दुर्गम, युवा नेते बिपिन भैया पाटील, सुरेश चौटी, श्रीनिवास चिम्मल यांच्यासह माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
घेत आहे. आपण आपल्या ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावा. मी देवस्थानचा ट्रस्टी म्हणून आणि माजी नगरसेवक म्हणून माझा पण दोन आपल्याला सूचना आहे. अण्णासाहेब, मंदिर असल्या कारणाने मंदिरच्या आजूबाजूचा परिसर नेहमी स्वच्छ पाहिजे. हा मेन प्रश्न आहे. तिथं स्वच्छता राहत नाही. मी मेंबर असलं की पहिला काम ते गेलो असतो आणि आपणही करता, पण लोक ऐकत नाही. लोकांचं तर काम आहे, स्वतः लोक करायला पाहिजे. एकमेकावर ढकलून ते चालणार नाही. तुम्ही सुरुवात केलं तर अण्णा त्याला प्रोत्साहन देते. कार्यक्रम बोलतो. स्वच्छता हा महत्वाचा गोष्ट आहे. दुसरं, तुम्ही जे अतिक्रमण इथं वाढत चालेल त्याच्यावरती कंट्रोल पाहिजे.
ಮಾಲ್ ಎಲ್ಲ ಹೊಸ ಹೊಸ ಒಳಗೆ ಬರ್ಬೇಕಂದ್ರೆ ಹೊಸ ಸ್ವಚ್ಛತಾನೇ ಗುಡಿ ಬಾಜು. ಇಲ್ಲಿ ಹಿಂದೆ ಎಲ್ಲ ಹೊಸ ಎಲ್ಲ ಕಾಸ ಒಟ್ಟು ಏನಕ್ಕೆ ಬರ್ಲಾರ್ದ. ಇಲ್ಲಿ ಪೂರ್ಣ ಸ್ವಚ್ಛ ಐತಿ ಹಿಂದ.
साहेब के अंदर और महानगरपालिका का साहेब के अंदर समोर बोललो की असं काम चालू आहे, ते चालू करतो म्हणून.
कायदेशीर घराला, कायदेशीर घर बांधायला काय अडचण नसते. बेकायदेशीर घर बांधताना लय अडचण येत असेल. मी उभा आता जनसंवाद घेतो किंवा जनसेवक आपल्या दारी म्हणलो, ते बेकायदेशीर जे काम असेल ते होत नसतंय. तुम्ही एक जण मी सांगेन, अण्णा మా ఇంట్లో బట్టలు దొరుకుతలే, మనకి ఈడ నిరాధార మంది బాగున్నారు, వాళ్ళకి పైసలు దొరుకుతున్నాయి. ఈడ ముద్రా లోన్ కాలే, ఈడ మన మహిళకు రెండు రెండు ఆడపిల్ల ఉన్నాయి, వాళ్ళకి మదదు చేయలే. असलं कोणी सांगितलं तुम्ही? हे पाणी, ड्रेनेज, रस्ता हो, हे तुमच्या बाहेरचा खेळ आहे. इथं देवीच्या देवात कशाला बोलवते, काम तुमचं 8 दिवसात पूर्ण होतंय. पण तुमचं घरचं समस्या, मुद्रा लोन असू दे, शिलाई मशीन खरेदी असू दे, किंवा तुमचे मेस्त्री गवंडी, आता तुम्ही काय कुंभार सांगाल गाडगं वगैरे करते, अहो ते गाडगं विकण्यासाठी करण्यासाठी त्याला पैसे देते शासन. फक्त तुमचं सर्व कागदपत्र असलं पाहिजे. मी आता सांगितलं, तुम्ही लगेच उद्या 1 लाख रुपये लोन देऊ का म्हणून होत नसतंय. त्याला कायदेशीर बाबी आहे, त्याचे कागदपत्र पूर्तता करावं लागतंय. आपण व्यवस्थित कुठेतरी दुकान जागा दाखवावं लागतंय. कोंबड्या मालकांनी नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट देत नसतंय. हे सर्व तुम्ही बोललं पाहिजे, तुम्ही सांगितलं पाहिजे. त्या पद्धतीने तुमचं कायदेशीर काय होईल ते बघतो मी, कसं होत नाही तेही बघतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.